नमस्कार मित्रांनो, TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. सध्या आपण हा जो व्हिडिओ आहे तो पॅरिस ऑलिम्पिक या स्पर्धेसंदर्भात बनवणार आहोत. आगामी बी एम सी परीक्षा आणि मुंबई पोलीस सोबत आता चार तारखेची जी काही जी एम सी आहे किंवा येणारी कोणतीही परीक्षा असो, त्याला पॅरिस ऑलिम्पिकवर प्रश्न शंभर टक्के विचारणार. नुकतेच झालेल्या पोलीस भरती परीक्षेमध्ये मोठ्या प्रमाणात पॅरिस ऑलिम्पिकवर प्रश्न आलेले आहेत. तर जे येणारा काळ आहे तो पॅरिस ऑलिम्पिकचा शंभर टक्के असणार आहे, म्हणजे त्यांच्यावर एक प्रश्न असेलच प्रत्येक परीक्षेमध्ये. तर बघा, प्रश्न आणि त्याची उत्तर आपण या स्वरूपात आपण पाहणार आहोत. ऑलिम्पिक चळवळीतील दिलेल्या भरीव योगदानाबद्दल कोणाला प्रतिष्ठेच्या ऑलिम्पिक ऑर्डर या पुरस्काराने आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष थॉमस बाक यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. भारताचा माजी नेमबाज अभिनव बिंद्रा यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. आता येथे येथे लक्षात ठेवा, ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष थॉमस बाक आहेत. परीक्षेच्या वेळेस ते बदलू शकतं आणि त्यांना पुरस्कार हा देण्यात आलेला आहे. पुढे भारतीय नेमबाज अभिनव बिंद्रा यांनी कोणत्या ऑलिम्पिक स्पर्धेत दहा मीटर ए दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारात सुवर्णपदक मिळवले होते? तर मित्रांनो, त्यांनी जे काही सुवर्णपदक मिळवले होते ते दोन हजार आठ साली बीजिंग येथे झालेल्या स्पर्धेत. मग अथेन्स स्पर्धा दोन हजार चार साली झाली, लंडन दोन हजार बारा आणि सिडनी दोन हजार. लक्षात ठेवा, ह्यांचा हा क्रीडा प्रकार दहा मीटरचा आहे. कदाचित लेस डीप विचारलं तर विचारू शकतो, त्यावेळेस तर ठीक आहे विचारलं, परंतु येणाऱ्या काळात विचारू शकतो. आणि भारताला एखादे वैयक्तिक सुवर्णपदक मिळवून देणारे अभिनव बिंद्रा हे पहिले व्यक्ती ठरलेले आहेत. बरोबर, पहिले पहिले खेळाडू, पहिले नेमबाज, पहिले खेळाडू असं तुम्ही त्याची कॅटेगरी करू शकता. पुढचा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक समारोप सोहळ्यासाठी पुरुष ध्वजवाहक म्हणून कोणाची निवड झालेली आहे? त्यासाठी पी आर श्रीजेश जे आहेत हे भारतीय हॉकी संघाचे गोलकीपर आहेत, गोलरक्षक आहेत. त्यांनी निवृत्ती जाहीर केलेली आहे आणि भारतीय हॉकी संघानं कांस्य पदक जिंकलेलं आहे. ओके, हे लक्षात ठेवा. आणि त्यांचा शेवटचा हा सामना होता, शेवटची स्पर्धा होती, त्यांनी निवृत्ती घोषित केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, पॅरिस पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत पुरुष फुटबॉलमध्ये सुवर्णपदक कोणत्या देशाने पटकावलेलं आहे? आता फुटबॉल हा खेळ खूप फेमस असल्यामुळं यावर आपण प्रश्न तो इन्व्हॉल्व केलेला आहे. तो देश आहे स्पेन. ऑलिम्पिक स्पर्धेदरम्यान लिंगभेदावरून टीका करण्यात आलेल्या कोणत्या देशाच्या इमाने खलिफाने डॅश आलेल्या देशाच्या महिला बॉक्सिंगमध्ये आपल्या गटातून सुवर्णपदक प्राप्त केलेले आहे? आता तिचा देश विचारलं होतं, माझ्याकडून पर्याय चुकलेला आहे. तर इमाने खलिफा ही जी आहे तिनं आहे ना सुवर्णपदक जिंकलेलं आहे. काय जिंकलेलं आहे? सुवर्णपदक. तिचा मूळ देश अल्जेरिया आहे, म्हणजे अल्जेरियन आहे ती. लक्षात असू द्या, ही इथं मला पर्याय ते देशाचा द्यायचा होता. ओके, काही अडचण नाही, समजून घ्या. पुढचा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत टेनिस एकेरी पुरुष गटात सुवर्णपदक विजेता कोण आहे? नोवाक जोकोविच. त्यांनी एकूण चोवीस ग्रँड स्लॅम स्पर्धा देखील जिंकलेल्या आहेत आणि त्याच्या आयुष्यात ज्या काही मेन स्पर्धा आहेत त्या सगळ्या त्यांनी जिंकलेल्या आहेत, म्हणजे त्यांचं सर्कल पूर्ण झालेलं आहे. तरी पण त्यांची जी जिंकण्याची भूक आहे ती काही कमी झालेली नाही. आता अमेरिकन स्पर्धा, ग्रँड स्लॅम स्पर्धा सुरू आहेत. नीरज चोप्रा या भालाफेकपटूने पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत कोणते पदक पटकावले आहे? मित्रांनो, रौप्य पदक जिंकलेलं आहे. पाकिस्तानचा खेळाडू आहे अर्शद नदीम. अर्शद नदीम यांना जो आहे सुवर्णपदक जिंकलेलं आहे, बरोबर. आणि टोकियो येथे काही स्पर्धा झाली होती त्यावेळेस नीरज चोप्रा यांनी ना सुवर्णपदक जिंकलेलं होतं भालाफेक स्पर्धेमध्ये. ॲथलेटिक्समध्ये म्हणजे ॲथलेटिक्सचा एक भाग आहे. पुढे पाकिस्तानचा पहिला वैयक्तिक ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता खेळाडू कोण आहे? अर्शद नदीम. कारण त्यांना भालाफेकमध्ये जे काही पॅरिसमध्ये झाले तिथं गोल्ड मिळालेलं आहे आणि त्यामुळे नीरज चोप्राला रौप्य पुरस्कार मिळालेला आहे. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत भालाफेकमध्ये सुवर्णपदक कोणत्या खेळाडूने पटकावले? अर्शद नदीम. एक दोन तीन प्रश्न अँगलनं बनवलेला आहे. आता हे सर्व प्रश्न तुम्हाला ना TURNING POINTS app हा लोगो दिसेल तुम्हाला, प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा आणि केवळ दहा रुपयामध्ये वार्षिकी चालू घडामोडी म्हणजे जानेवारी दोन हजार चोवीसपासून ते तुम्ही ज्या दिवशी जॉईन कराल त्यापासून एक वर्ष करंट अफेअर्स तुम्हाला मिळतील, केवळ दहा रुपयेमध्ये आहेत. अशाच प्रकारे ऑब्जेक्टिव्ह प्रश्न आहेत. पुढचा प्रश्न पाहूया. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत ऐतिहासिक कांस्य पदक जिंकणारा स्वप्नील कुसळे हा नेमबाज कोणत्या जिल्ह्याचा आहे? कोल्हापूर या जिल्ह्याचा आहे. भारतीय हॉकी संघाने आतापर्यंत ऑलिम्पिक स्पर्धेत एकूण किती पदके पटकावलेली आहेत? मित्रांनो, भारताच्या हॉकी संघानं कांस्य पदक जिंकलेलं आहे, त्यामुळे प्रत्येक अँगलनं ते जे आहे ना ते तुम्हाला लक्षात ठेवावं लागतं. एकतर जागतिक लेवलची पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा आहे, त्यामुळे सगळ्या अँगलनं तुम्हाला लक्ष ठेवावं लागेल. एकूण तेरा जिंकलेले आहेत आणि सोबत भारताने एकूण जे आहे ना हॉकी संघानं ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये एकूण आतापर्यंत आठ सुवर्णपदक जिंकलेले आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारताने कोणत्या क्रीडा स्पर्धेत सर्वाधिक ऑलिम्पिक पदके जिंकलेली आहेत? तर भारतानं भारतात जे आहे एखादी एखादी स्पोर्ट्स आहे त्यामध्ये हॉकी हा असा स्पोर्ट्स आहे त्यामध्ये सर्वाधिक जे आहे ते काय म्हणतात पदकं जिंकलेली आहेत. कुस्तीपटू विनेश फोगट हिला क्रीडा क्षेत्रातील सर्वात मोठा सन्मान मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार कोणत्या वर्षी देण्यात आलेला होता? आता दोन हजार वीसला दिलेला आहे, भलेही तो आता दोन हजार चोवीस चालू असला तरी विनेश फोगट ह्या खूप चर्चेत होत्या, कारण केवळ शंभर ग्रॅम वजन वाढल्यामुळे त्यांचं जे अंतिम फायनल मॅच होती त्यामधून त्यांना डिस्क्वालिफाय केलंच केलं, परंतु डिस्क्वालिफाय केल्यामुळे त्यांना कांस्य पदक देखील मिळणार होतं, ते देखील मिळालं नाही. म्हणजे बघा त्यांना कोणतंच पदक प्राप्त झालेलं नाही. पुढचा प्रश्न पाहू. कुस्तीपटू विनेश फोगट ह्या कोणत्या राज्याच्या खेळाडू आहेत? मित्रांनो, त्या हरियाणा या राज्याच्या खेळाडू आहेत. भारताच्या एकवीस वर्षीय अमन सेहरावतने पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये सत्तावन्न किलो वजनी गटात कोणते पदक प्राप्त केलेले आहे? कांस्य पदक त्यांनी जिंकलेलं आहे. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारतातर्फे एकूण किती खेळाडूंचा समावेश होता? एकूण एकशे सतरा खेळाडूंचा समावेश होता, लक्षात असू द्या.
एकूण एकशे सतरा खेळाडूंचा. त्यानंतर एकोणीसशे बावन्नच्या कोणत्या ऑलिम्पिक स्पर्धेत भारताला पहिले वहिले ऑलिम्पिक वैयक्तिक ब्रांज पदक खासाबा जाधव यांनी मिळवून दिलेला आहे? ब्रांजमध्ये कांस्य पदक. तर जी काही स्पर्धा झाली होती ती एकोणीसशे बावन्नला हेलसिंकी ऑलिम्पिक स्पर्धा होत्या, त्यामध्ये त्यांनी कुस्तीमध्ये कांस्य पदक प्राप्त करून दिलेलं आहे. दोन हजार अठ्ठावीस सालच्या ऑलिम्पिक स्पर्धा कोठे आयोजित करण्यात येणार आहेत? लॉस एंजलिस या ठिकाणी ते आयोजित करण्यात येणार आहेत. लक्षात ठेवणं गरजेचं आहे तुम्हाला. भारत दोन हजार छत्तीसच्या स्पर्धेचं आयोजन करण्यासाठी उत्सुक आहे. लक्षात असू द्या, उत्सुक कोणत्या वर्षाच्या ऑलिम्पिकसाठी आहे असा येऊ शकतो प्रश्न. भारताच्या एकवीस वर्षीय अमन सेहरावतने पॅरिस ऑलिम्पिकमधील कुस्ती स्पर्धेत किती किलो वजनी गटात ब्रांज पदक मिळाले आहे? त्याचा क्रीडा प्रकार आणि वजनी गट लक्षात ठेवणं गरजेचं आहे आणि खूप महत्त्वाचे आणि सगळे डीप, जास्तीत जास्त डीप अशा प्रकारचे प्रश्न असू शकतात. तर पुरुषांच्या फ्री स्टाईल सत्तावन्न किलो वजनी गटामध्ये, पुन्हा एकदा सांगतो, पुरुषांच्या फ्री स्टाईलमधील सत्तावन्न किलो वजनी गटामध्ये पॅरिस ऑलिम्पिक येथील स्पर्धेत गैरवर्तनामुळे चर्चेत असलेली अंतिम पांगल ही महिला कोणत्या क्रीडा प्रकाराशी संबंधित आहे? तर ती कुस्ती आहे. तिला भारतातून, तिला अर्धवट स्पर्धेतूनच तिला भारतात पाठवण्यात आलं होतं, कारण काहीतरी केली बहिणीला वगैरे आयडेंटिटी कार्ड दिलं होतं आणि भावाला काहीतरी, आणि त्यामुळं ती तिथल्या लोकांनी तिथली जी काही प्रशासन आहे तिला डिस्क्वालिफाय केलं सुरक्षेच्या दृष्टीनं. पुढे भारतीय गोलरक्षक हॉकीपटू डॅश डॅश यांनी निवृत्ती जाहीर केली. पी आर श्रीजेश हे अंत म्हणजे जे समारोप सोहळा होता ना त्यामध्ये काय होते, ध्वजवाहक होते, त्यामुळे ते साहजिकच आहे. पॅरिस येथील ऑलिम्पिक स्पर्धेत हॉकी संघाचा कर्णधार खालीलपैकी कोण आहे? मित्रांनो, हरमनप्रीत सिंग हे भारतीय संघाचे हॉकीचे कर्णधार आहेत. यांनी ही कांस्य पदक जिंकण्यासाठी खूप मेहनत घेतली आणि वैयक्तिक योगदान देखील खूप त्यांचं आहे. भारतीय पुरुष हॉकी संघाने पॅरिस येथील ऑलिम्पिक स्पर्धेत स्पेनवर मात करत कोणते पदक पटकावले? तर ते कांस्य पदक. म्हणजे कोणत्या देशाला पराभूत केलं तर हे स्पेन या देशाला. आणि ह्यावर प्रश्न पोलीस भरतीमध्ये आला होता आत्ता. कोणत्याही ऑलिम्पिक स्पर्धेत कुस्तीमध्ये अंतिम फेरी गाठणारी पहिली भारतीय महिला कुस्तीगार ठरण्याचा मान कोणाला मिळाला? तर विनेश फोगटला मिळाला, परंतु तिचं शंभर ग्रॅम वजन जास्त भरल्यामुळे तिला स्पर्धेतूनच डिस्क्वालिफाय केलं, तिला कोणतंही पदक देण्यात आलेलं नाही. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत कोणत्या भारतीय महिला कुस्तीपटूचे वजन त्याच्या वजनी गटापेक्षा केवळ शंभर ग्रॅम अतिरिक्त झाल्यामुळे अंतिम सामन्यातून अपात्र ठरवण्यात आलं? विनेश फोगट. हां, पुढे ऑलिम्पिक स्पर्धेत किती वजनी गटातून अंतिम फेरी गाठला गाठलेली भारताची विनेश फोगट वजन अधिक भरल्यामुळे अपात्र ठरलेली आहे. म्हणजे बघा आता शेवटी हिच्यात हिच्यावर कारण खूप चर्चेत होते, तर ते पन्नास किलो पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत सर्वाधिक पदके जिंकणारा देश कोणता ठरलेला आहे? तर ते देश जो आहे तो अमेरिका देश ठरलेला आहे. त्यानंतर पॅरिस ऑलिम्पिक समारोप सोहळ्यात महिला ध्वजवाहक कोण असणार आहे? मनु भाकर, कारण तिनं ना दोन कांस्य पदक जिंकलेले आहे नेमबाजीमध्ये आणि एका ऑलिम्पिक स्पर्धेत दोन पदकं जिंकणारी ती भारतीय पहिली महिला ठरलेली आहे, भारतीय पहिली नेमबाज ठरलेली आहे. अशा प्रकारचे खूप रेकॉर्ड तिनं तिच्या नावावर केलेले आहेत. एका स्पर्धेत क्रीडा प्रकारात सलग पाच ऑलिम्पिक सुवर्ण जिंकणारा जगातील पहिला खेळाडू कोण बनलेला आहे? हा देखील महत्त्वाचा पॉईंट असून मिजान लोपेज हा तो खेळाडू आहे. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेतील पदके व देश यापैकी चुकीची जोडी ओळखा. मित्रांनो, पहिला क्रमांक अमेरिका आहे. त्यांनी एकूण जे आहेत ना एकूण पदके एकशे सव्वीस आणि सुवर्ण चाळीस, रौप्य चौवेचाळीस, कांस्य बेचाळीस जिंकलेले आहेत. दुसरा क्रमांक चीनचा आहे, एक्क्याण्णव पदके जिंकलेले आहेत आणि चाळीस सुवर्ण आणि रौप्य सत्तावीस आणि कांस्य जे आहेत ते चोवीस जिंकलेले आहेत. तिसरा क्रमांक जपानचा जपानचा असून त्यांनी पंचेचाळीस जे आहेत ना पदकं जिंकलेले आहेत एकूण. सुवर्ण जे आहे ते वीस आणि रौप्य बारा आणि कांस्य तेरा. हे तिन्ही पर्याय बरोबर आहेत. चौथा जो प्र हे आहे चौथा क्रमांक चौथा क्रमांक फ्रान्स, एकूण चौवेचाळीस, सुवर्ण सोळा, रौप्य सो सव्वीस आणि कांस्य बावीस, हे पर्याय चुकीचा आहे. तर फ्रान्सचा जो आहे ना चौथा क्रमांक नाही लागत, तर ते पाचवा लागतो. चौथा क्रमांक कोणत्या देशाचा लागतो ते पण लक्षात घेऊन घ्या. ऑस्ट्रेलिया, ऑस्ट्रेलिया हा चौथ्या क्रमांकावर आहे. आता या देशाने एकूण ना त्रेपन्न पदके जिंकलेले आहेत, त्यांच्यापेक्षा कमी, परंतु त्यांचं जे सुवर्ण आहे ना गोल्ड, सुवर्ण अठरा जिंकलेले आहेत आणि सिल्वर एकोणावीस आणि कांस्य सोळा जिंकलेले आहे. सुवर्ण जो जास्त जिंकतो त्याला रँकिंगमध्ये वरच्या स्थानावर म्हणजे त्यामध्ये त्याला पुटअप केलं जातं. त्यानंतर आता त्याचा पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या वर्षी पॅरिस येथे ऑलिम्पिक स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या नव्हत्या? मित्रांनो, पॅरिसमध्ये आत्तापर्यंत ना तीन वेळेस स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या होत्या, त्यापैकी एकोणीसशे चारला आयोजित करण्यात आली आलेली नव्हती. बाकी एकोणीसशे, एकोणीसशे चोवीस आणि दोन हजार चोवीस या वर्षी आयोजित करण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पॅरिस येथील कितव्या क्रमांकाच्या या ऑलिम्पिक स्पर्धा आहेत? त्या त्या तिसाव्या आहेत. जलतरणपटू लिओन मार्शा मार्शॉ पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत सर्वाधिक चार सुवर्ण पदक जिंकणारा खेळाडू कोणत्या देशाचा आहे? तर तो जो दे तो खेळाडू आहे तो फ्रान्स या देशाचा आहे, जलतरणपटू. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? हां, हे महत्त्वाचा प्रश्न आहे. एकूण सहा जिंकले आहेत, त्यात एक रौप्य आणि पाच कांस्य. आजवर भारताने एकूण किती ऑलिम्पिक पदके जिंकले आहेत? म्हणजे आतापर्यंत पॅरिसचे धरून एक्केचाळीस पदके, त्यात दहा सुवर्ण आहेत. आतापर्यंत एकूण किती महाराष्ट्रातील खेळाडूंनी ऑलिम्पिक पदके जिंकले आहेत? त्यामध्ये दोन आहेत, एक खाशाबा जाधव आणि यावर्षी स्वप्नील कुसळे.
स्वप्नील कुसळे. आता हे तुम्हाला स्पर्धा परीक्षा संपेपर्यंत हे दोन नावं लक्षातच ठेवावं लागेल. दोन हजार अठ्ठावीसचे ऑलिम्पिक आयोजन कोठे होणार आहे? Los Angeles. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत भारताचा क्रमांक कितवा आहे? मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न असून तो एकाहत्तरावा आहे. टेनिस पुरुष एकेरीमधील ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता कोण आहे? नोवाक जोकोविच. रिपीट प्रश्न झाला. ठीक आहे. एकाच ऑलिम्पिक स्पर्धेत एकापेक्षा अधिक पदक मिळवणारी मनू भाकर स्वातंत्र्यानंतर कितवी भारतीय खेळाडू ठरली? तर ती मित्रांनो पहिली ठरलेली आहे एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर, भारतात स्वातंत्र्य मिळाल्यानंतर. भारतात स्वातंत्र्यापूर्वी जिंकलेला आहे, परंतु तो ब्रिटिश खेळाडू होता. त्यानंतर मनू भाकर ही कोणत्या क्रीडा प्रकाराशी निगडीत आहे? नेमबाजी. पॅरिस ऑलिम्पिक समारोप सोहळ्यात महिला प्रतिनिधी म्हणून ध्वजवाहक कोण असणार आहे? तर ती मनू भाकर असणार आहे, कारण तिने दोन कांस्य पदक जिंकलेले आहेत. पॅरिस ऑलिम्पिक समारोप सोहळ्यात पुरुष प्रतिनिधी ध्वजवाहक पी आर श्रीजेश असणार आहेत. सह ऑलिम्पिक स्पर्धा खेळणारा एकमेव बास्केटबॉलपटू रुडी फर्नांडिस कोणत्या देशाचा आहे? तर तो जो त्याचा देश आहे स्पेन या देशाचा आहे. आणि ऑलिम्पिक पुढचा प्रश्न आहे, ऑलिम्प ऑलिम्पिक स्पर्धा खेळणाऱ्या देशातील पहिल्या महिला आमदार, म्हणजे बघा एक महिला आमदार जी आहे ती ऑलिम्पिक स्पर्धेत भाग घेतली आणि ती पहिल्या भारताच्या पहिल्या आमदार आहेत ज्यांनी ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये प्रतिनिधित्व केलेलं आहे. श्रेयसी सिंह हे बिहार राज्याचे आहेत. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? तर ते थॉमस बाख आहेत. आणि अजून एक राहिले, ऑलिम्पिक स्पर्धेच्या इतिहासात प्रथमच स्टेडियमच्या बाहेर उद्घाटन सोहळा झालेला आहे आणि ते पॅरिस नदीचे जे आहे ना आयफेल टॉवर्सच्या बाजूला जी नदी जाते त्या ठिकाणी ती उद्घाटन सोहळा झाला आहे आणि त्या नदीचं नाव आहे सीन नदी. पॅरिस ऑलिम्पिक उद्घाटन सोहळ्यात डॅश डॅश ही महिला ध्वजवाहक असेल किंवा होती, तर ती पी व्ही सिंधू होती, बॅडमिंटनपटू. भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष कोण आहेत? तर धावपटू पी टी उषा या अध्यक्ष आहेत. तुम्हाला पर्याय मिळेलच. लंडन ऑलिम्पिकमध्ये ब्रॉन्झ पदक जिंकलेले नेमबाज डॅश डॅश यांनी पॅरिस ऑलिम्पिकसाठी भारताचे पथक प्रमुख म्हणून नियुक्ती झालेली आहे. गगन नारंग यांची नियुक्ती झालेली आहे. पॅरिस ऑलिम्पिक उद्घाटन सोहळ्यात डॅश डॅश ही महिला ध्वजवाहक आहे, पी व्ही सिंधू. पॅरिस पॅरिसमध्ये पहिल्यांदा ऑलिम्पिकचे संयोजन केव्हा झाले होते? एकोणीसशे सॉरी एकोणीसशे साली झालं होतं बरं का. पर्याय आहे खाली, पण मी सांगतो पर्याय एकोणीसशे चार साली नाही, एकोणीसशे त्यानंतर एकोणीसशे चोवीस आणि आता तब्बल शंभर वर्षानंतर म्हणजे दोन हजार चोवीसला. पॅरिसमध्ये कितव्यांदा ऑलिम्पिक स्पर्धेचे आयोजन करण्यात येत आहे? तर ही सध्याचं तिसऱ्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या आहेत.
तीन वेळा पॅरिस येथे ऑलिम्पिक स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून चुकीचे पर्याय निवडा, तर एकोणीसशे वीस हे पर्याय चुकीचा आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतातर्फे एकूण किती खेळाडूंचा समावेश आहे? एकशे सतरा. अविनाश साबळे हा धावपटू महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्याचा आहे? अविनाश साबळे यांच्यावरती प्रश्न खूप वेळेस आलेला आहे आणि ते बीड जिल्ह्याचे आहेत. त्यांचे प्रकार कोणता आहे? स्टीपल चेस हा प्रकार आहे, तीन हजार metre steeple chase. P R Sreejesh खेळाडू कोणत्या क्रीडा प्रकाराशी निगडीत आहेत? बा आपलं सॉरी हॉकी, ते गोलरक्षक आहेत, निवृत्ती जाहीर केलेली आहे. मनिका बत्रा ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ती आहे टेबल टेनिस. हे ऑलिम्पिक स्पर्धेत भाग घेणारे काही खेळाडू आहेत, त्यामुळे आपण ते घेतलेलं आहे प्रश्न स्वरूप. अँगल तुमच्या माइंडमध्ये तयार झाला पाहिजे. पुढे आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या सदस्यपदी एकमताने फेर निवड कोणाची झालेली आहे? नीता अंबानी यांची झालेली आहे. ऑलिम्पिक स्पर्धेतील भारताचा पहिला वैयक्तिक सुवर्णपदक विजेता नेमबाज कोण आहे? अभिनव बिंद्रा यांना यावर्षी पुरस्कार देखील ऑलिम्पिक स्पर्धेत देण्यात आलेला आहे. पॅरिस येथे आयोजित ऑलिम्पिक सोहळ्याचे उद्घाटन कोणत्या नदीपात्रात झालेले आहे? तर ते सीन नदीपात्रात झालेलं आहे. पर्यायामध्ये आहेच ते दोन नंबरचं. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये किती खेळांचा समावेश आहे? तर एकूण बत्तीस खेळांचा समावेश आहे. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत पहिले सुवर्णपदक कोणत्या देशाने पटकावले? तर तो देश आहे चीन हा देश आहे. बरं, परंतु पहिला पदकाचा मान जो आहे तो आहे ना कझाकस्तान या देशाच्या खेळाडूला मिळालेला आहे आणि तो खेळाडूचं नाव ली इस्लाम सात पायेव अशा प्रकारचं नाव आहे. मनु भाकर ही कोणत्या राज्याची खेळाडू आहे? तर ती हरियाणा या राज्याची खेळाडू आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये महिलांच्या किती मीटर एअर पिस्तूल प्रकारात मिनू मनु भाकरने कांस्य पदक जिंकले? तर तिचं जे क्रीडा प्रकार होता दहा मीटर एअर पिस्तूल हा प्रकार होता. ऑलिम्पिक स्पर्धेत पदक मिळवणारी भारताची पहिली महिला नेमबाज कोण ठरली आहे? तर ती आहे मनु भाकर. मनु भाकरनं खूप रेकॉर्ड केलेले आहेत आणि त्या दृष्टीने आपण प्रश्न मुद्दाम दिलेले आहेत. नेमबाजीत पदक मिळवणारी मनु भाकर कितवी भारतीय नेमबाज ठरलेली आहे? आता एकूणात जर विचार केला तर ती चौथी नेमबाज ठरलेली आहे. ऑलिम्पिक स्पर्धेत आतापर्यंत नेमबाजी स्पर्धेत पदक मिळवणारे एकूण भारतीय खेळाडू किती? तर एकूण पाच. कारण मनु भाकरच्या नंतर तिच्यासोबत जो मिश्र प्रकार होता ना, मिश्र प्रकार नेमबाजीचा झाला, त्यामध्ये सरबजोत सरबजोत सिंग हा जो तिचा को कलिग होता त्यानं देखील कांस्य पदक जिंकलेलं आहे आणि सोबत मनु भाकर, म्हणून मनु भाकर ही चौथी, फोर्थ आणि हा फिफ्थ. नेमबाज अभिनव बिंद्रा यांनी दहा मीटर एअर रायफल प्रकारात ऑलिम्पिक स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले. कोणत्या? दोन हजार आठला बीजिंग ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये. नेमबाज गगन नारंग यांनी दहा मीटर एअर रायफल प्रकारात कोणत्या ऑलिम्पिक स्पर्धेत कांस्य पदक जिंकले? गगन नारंग लंडन ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार बारा. नेमबाज विजय कुमार यांनी रॅपिड फायर पिस्तूल प्रकारात कोणत्या ऑलिम्पिक स्पर्धेत कांस्य पदक जिंकले? तर त्यांनी लंडन ऑलिम्पिक. म्हणजे अभिनव बिंद्रा, गगन नारंग, विजय कुमार, मनु भाकर आणि सरबजोत सिंग असे पाच नेमबाज आतापर्यंत कोणत्याही स्पर्धेमध्ये त्यांनी काय जिंकलेलं आहे?
मेडल जिंकलेलं आहे. कर्णम मल्लेश्वरीने एकोणीस सप्टेंबर दोन हजारमध्ये सिडनीमध्ये होऊ घातलेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत एकोणसत्तर किलोग्रॅम वजनी गटात वेटलिफ्टिंगमध्ये कोणते पदक जिंकलेलं आहे? तर ती जी काही स्पर्धा कोणतं पदक जिंकलेलं त्यांनी कांस्य पदक जिंकलेलं आहे वेटलिफ्टिंगमध्ये. मेरी कॉमने डॅश डॅश येथे आयोजित केलेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत एकावन्न किलो वजनी गटामध्ये बॉक्सिंगमध्ये कांस्य पदक जिंकलेलं होतं. लंडन दोन हजार बारा येथे त्यांनी पदक जिंकलेलं आहे. बॉक्सिंगमध्ये ऑलिम्पिक स्पर्धेत पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण ठरली होती? तर ती मेरी कॉमच ठरली होती. कोणत्या खेळाडूने दोन हजार सोळामध्ये रिओ ऑलिम्पिक स्पर्धेत अठ्ठावन्न किलो वजनी गटातून कुस्तीमध्ये कांस्य पदक जिंकले असून कुस्तीमध्ये ऑलिम्पिक पदक जिंकणारी ती पहिली भारतीय महिला बनली होती? तर ती साक्षी मलिक आहे. कोणत्या महिला खेळाडूने दोन हजार बारा सालच्या लंडनमध्ये आयोजित केलेल्या ऑलिम्पिकमध्ये बॅडमिंटन महिला एकेरी स्पर्धेत कांस्य पदक जिंकले असून बॅडमिंटनमध्ये ऑलिम्पिक पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला बनली? मित्रांनो, ही सगळ्या नावं जी आहेत ती तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल आणि ती आहे सायना नेहवाल. ती कोण आहे? सायना नेहवाल. दोन हजार सोळा रिओ स्पर्धेत रौप्य पदक आणि दोन हजार वीसच्या टोकियो ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक असे दोन पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण? तर ती आहे पी व्ही सिंधू. परंतु मनु भाकर ही एकाच स्पर्धेमध्ये दोन ऑलिम्पिक स्पर्धे ऑलिम्पिक मेडल जिंकणारी पहिली भारतीय महिला आहे. पुढचा प्रश्न आहे, ऑलिम्पिकमध्ये रौप्य पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण बनलेली आहे? ऑलिम्पिकमध्ये रौप्य पदक जिंकणारी अर्थात पी व्ही सिंधू बनलेली आहे. कोणत्या ऑलिम्पिक स्पर्धेत एकोणपन्नास किलो वजनी गटातून वेटलिफ्टिंगमध्ये मीराबाई चानूने रौप्य पदक जिंकलेलं आहे? तर ती टोकियो ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये जिंकलेली आहे, परंतु पॅरिस येथे तिला काही कमाल करता आलेली नाही. टोकियो ऑलिम्पिक स्पर्धेत दोन हजार वीसमध्ये डॅश डॅशने बॉक्सिंगमध्ये कांस्य पदक जिंकले. विशेष म्हणजे टोकियो ऑलिम्पिक स्पर्धेत बॉक्सिंगमध्ये पदक जिंकणारी ती एकमेव भारतीय महिला होती. तिचं नाव लवलीना बोरगोहेन असं आहे. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत ज्युरी म्हणून भारताचे प्रतिनिधित्व करणाऱ्या पहिल्या महिला कोण ठरल्या आहेत? तर त्या आहेत बिल्किस मीर. मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न आहे, लक्षात असू द्या. पुढे स्वतंत्र भारताकडून एकाच ऑलिम्पिक स्पर्धेत दोन पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला खेळाडू खेळाडू कोण ठरली? मनु भाकर. वारंवार यावर फोकस केलेला आहे. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत भारताचे दुसरे पदक कोणी पटकावलेलं आहे? तर हे सरबजोत सिंग हा ह्या जोडीनं दुसरं पदक जिंकलेलं आहे नेमबाजीमध्ये. सीन नदीवर होणाऱ्या उद्घाटन सोहळ्यासाठी भारताचे ध्वजवाहक कोण होते? बघा, त्याच्यासाठी दोन पुरुष ते पुरुषपटू जो पुरुष खेळाडू होता त्यामध्ये टेबल टेनिसपटू शरद कमल आणि बॅडमिंटनपटू पी व्ही सिंधू असे हे दोघं होते महिलांमधून. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत कांस्य पदक कांस्य पदक जिंकणारा सरबजीत सिंग कोणत्या राज्याचा आहे? तर तो देखील हरियाणा या राज्याचा आहे, लक्षात असू द्या. स्वातंत्र्यपूर्व काळात एकोणीसशे साली एकाच ऑलिम्पिक स्पर्धेत भारतातर्फे दोन पदके पटकावणारा खेळाडू कोणता? नॉर्मन रिचर्ड आहे. बाकीचे हे तीन आहेत परंतु ते नाही. आपल्या लक्षात ठेवा, हे नाव लक्षात ठेवा कारण लई चर्चेत होतं स्वातंत्र्यानंतर स्वातंत्र्यापूर्वी. आतापर्यंत कोणत्या खेळाडूने देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर दोन वेगवेगळ्या ऑलिम्पिकमध्ये दोन पदके पटकावण्याची किमया करून दाखवलेली आहे? त्यापैकी चुकीचा पर्याय निवडायचा आहे आपल्याला. मुद्दाम मी अशा प्रकारचे प्रश्न घेतलेले कोणत्याही अँगलनं तुमचं ते राहू नये. पुढे बघू आता ते म्हणजे उत्तर सांगतो मी तुम्हाला. कुस्तीपटू सुशील कुमार हा बरोबर आहे, बीजिंग दोन हजार आठ आणि लंडन दोन हजार बारामध्ये जिंकलेला आहे. महिला बॅडमिंटन पी व्ही सिंधू रिओमध्ये रौप्य आणि हे टोकियोमध्ये कांस्य. नेमबाज मनू भाकर पॅरिस ऑलिम्पिकमध्ये दोन, कारण दोन्ही कांस्य. मात्र अभिनव बिंद्रा यांनी केवळ टोकियो येथे आपला बीजिंग येथे झालेल्या दोन हजार आठच्या स्पर्धेत गोल्ड जिंकलेला आहे, बाकी काहीच नाही, म्हणजे बाकी दुसरा कोणतं जिंकलेलं नाही. नेमबाज मनू भाकर याबद्दल चुकीचे विधान निवडा. आता ॲक्च्युअलमध्ये ही एक सर्व विधान बरोबर घेतलेलं आहे मी, तर ते एकदा वाचून घ्या, कारण प्रश्न कसा बनवा हा प्रश्न होता मला, परंतु हा पॉईंट मी घेतलेला आहे. ऑलिम्पिक पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला नेमबाज एअर पिस्तूल प्रकारात पदक मिळवणारी पहिली भारतीय, स्वातंत्र्यानंतर एकाच ऑलिम्पिक स्पर्धेत एकाच खेळात दोन पदक जिंकणारी पहिली भारतीय, पहिली भारतीय आणि पहिली महिला खेळाडू आहे, हे तिसराच पॉईंट आहे. ऑलिम्पिक स्पर्धेत नेमबाजीत दोन कांस्य पदक जिंकणारी पहिली महिला नेमबाज, ऑलिम्पिक स्पर्धेत सांघिक आणि वैयक्तिक पदक मिळवणारी पहिली महिला खेळाडू, एकाच एकाच खेळात दोन ऑलिम्पिक पदक मिळवणारी दुसरी महिला खेळाडू. ओके, त्यानंतर हे सर्व पर्याय बरोबर आहेत. नेमबाजीत ऑलिम्पिक स्पर्धेत पदक मिळवणारी पहिली भारतीय जोडी कोणती? आता ह्या वर्षीची मनू भाकर आणि सरबजोत सिंग. ओके, त्यांनी कांस्य पदक जिंकलेलं आहे. पुरुष असल्याचा आरोप करण्यात आलेली बॉक्सर महिला खेळाडू एमिना खलीफ कोणत्या देशाची बॉक्सिंगपटू आहे? अल्जेरिया. वर पण आलेला आहे प्रश्न. देशाला पहिल्या ऑलिम्पिक पदक मिळवून देणारे महाराष्ट्राचे सुपुत्र कुस्तीपटू खाशाबा जाधव यांच्या डॅश डॅश या जन्मदिनी महाराष्ट्र सरकार राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करत आहे करणार आहे पंधरा जानेवारी. मित्रांनो, अशा प्रकारे हे सर्व झालेलं आहे. तुम्हाला ही पी डी एफ पाहिजे असेल तर TURNING POINTS ॲपवरती पी डी एफ मिळून जाईल. सोबत मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे ना TURNING POINTS ॲपची लिंक देतो. त्यानंतर तुम्हाला रोज पी डी एफ पाहिजे असतील, नोट्स पाहिजे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपचे एक ग्रुप देतो, ते जॉईन करू शकता तुम्ही. अशा प्रकारे हे आहेत. आणि दहा रुपयाची वार्षिकी चालू घडामोडी ही जी आहे ना टेस्ट जॉईन करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.